आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उरणमध्ये तिरंगी लढत होते, काय सांगाल याच्याबद्दल?
हा हा आम्हाला तर तिरंगी लढत वाटत नाही आहे. आम्हाला विजय आमचाच आहे, तिरंगी नाही, आमची दोघांचीच लढत आहे. यावेळेला बादली पलटी करणार आणि मोठ्या संख्येने लीडने आम्ही नक्कीच जिंकून येणार. आम्ही जिंकणार तर आहेच, फक्त लीड फक्त समोरच्या विरोधकांनी मोजत राहा.
काय टार्गेट आहे करंजाडेमधून?
करंजाडेवासियांना माहिती आहे की पाणी प्रश्नासाठी कोण कोण आले, कोणी आंदोलनं केली, कोणी प्रचार म्हणजे कोणी साथ दिली, कोण सिडकोला धावून येतो. मनोहर शेठ भोईरच येत होते. त्यामुळे एज्युकेटेड लोक आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे पाणी प्रश्नासाठी कोण धावून आलं ते. त्यामुळे करंजाड्यातनं पण लीड आम्ही मनोहर शेठ यांनाच मिळणार. हे तर आजच्या रॅलीत बघितलं आहे की विरोधकांना घाम फुटला असेल रॅली बघून, आणि असाच ह्याच्यापेक्षा दोन पटीने घाम आम्ही तेवीस तारखेला त्यांना फोडू.
करंजाडे शहरातून आपण शहराध्यक्ष आहात, तर कितीची लीडची अपेक्षा आहे?
तर लीड तेच सांगितलं ना, आम्ही लीड तेवीस तारखेला विरोधकांना मोजायला लावू. आम्ही आता काय बोलत नाही, त्यांनी फक्त लीड मोजा आमचा.
बऱ्याच वेळा आता असा वाद चालू आहे की स्टँडिंग आमदार महेश बालदी हे मारवाडी समाजाचे असल्याने त्यांच्यावर समाजाचा विरोध दाखवला जातो, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात आम्ही जातीवाद करत नाही आहेत. जातीवाद त्यांनी सरू सुरुवात केली. आगरी कोळी कराडी जे आमचे गाव गावातले आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांच्याबद्दल अपशब्दाची सुरुवात त्यांनी केली आणि त्याचे हे पडसाद उमटणारच.
म्हणजे महायु महाविकास आघाडीमधून दोन्ही उमेदवार बाहेर पडून निवडणूक लढवतात, त्यामुळे मनोज शेठ भोईर यांना काही फटका बसेल असं वाटत नाही.
नाही ना, असं तर फटका बसणारच नाही, कारण का मनोहर शेठ भोईर या गेल्या टर्मला फक्त अडीच हजार मतांनी चाललेले आहेत, हा त्यांचा पराभूत झालेला आहे. त्यामुळे आमचे जे शिवसैनिक आहेत ते तिथेच आहेत, म्हणजे ते कुठं हलले नाही आहेत. तर आमचा शंभर टक्के त्याला मनोहर शेठ भोईरच निवडून येणार आणि गुलाल आमचाच असणार आहे.
यावेळी त्यावेळी शिवसेना एक होती, आता शिवसेना दोन झालेल्या आहेत, तर त्याचा काय परिणाम होणार नाही का?
उरण विधानसभेमध्ये फक्त बोटावर मोजणे इतकीच कार्यकर्ते शिंदे गटात गेले असतील, बाकी तर सगळे आम्ही तीन टर्म सेट, आता तिसरा टर्म आहे मनोहर शेठचा, तिसऱ्या टर्मला पण मीच आहे इथं उभा. करंजाड्यात रेकॉर्ड आहे की करंजाड्यात एक पण एकही शिंदे गटात गेला नाही आहे, जे आहेत ते इथेच आहेत.
जर आपल्याला सुद्धा खऱ्या बातम्या पाहायच्या असतील तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.